नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक Todkar, Todkar Havaman Andaj. सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, लाईव्हमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आपण जे काही बोललो आहेत नेटवर्कच्या इश्यूमुळे ते समजलं नाही आहे, त्यामुळे हा थोडक्यामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, आज बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये भोकरदन, जाफराबाद परिसरामध्ये काही ठिकाणी हा चांगला पाऊस होणार आहे. कन्नड सिल्लोडचा उत्तरेकडील बाजू ही असणार आहे. सोयगाव, अजिंठा लेणी ह्या परिसरात देखील आज 18 जुलैला मध्यरात्री हा पाऊस येईल. त्यानंतर रिसोडच्या मेहकर साईडकडे हा पाऊस असणार आहे. त्यानंतर मेहकर, लोणार, भुमराळा परिसर, त्याचबरोबर चिखली खा मेह चिख सॉरी देऊळगाव मही ही काही गावांची नावं आहेत, त्या भागामध्ये हा पाऊस असणार आहे. भोकरदन, जाफराबाद त्याचबरोबर ह्या भागातली कंडिशन असणार आहे. त्यानंतर हा पाऊस मजल मारणार आहे काही भागामध्ये, तो म्हणजे हिंगोलीचा परिसर, हिंगोलीच्या कळमनुरी वगैरे भागात देखील चांगला मुसळधार देखील पाऊस आज 18 जुलैला मध्यरात्रीपर्यंत हा पाऊस दाखल होईल. त्यानंतर हा पाऊस संध्याकाळच्या वेळेला जिंतूर वगैरे घेत नंतर इकडे जालन्याकडे देखील प्रस्थान करणार आहे. जालन्याची देऊळगावच्या साईड, रामनगर, मंठा तुरळक ठिकाणी, रांजणीमध्ये तुरळक ठिकाणी. त्याचबरोबर आज संध्याकाळी बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होईल. त्यामध्ये वडवणी, माजलगाव पट्टा आहे, गेवराई पट्ट्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आज 18 जुलैच्या मध्यरात्री होईल. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातल्या दक्षिण भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस सुरू होईल. लातूरच्या उत्तर भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस चालू होणार आहे. बुलढाण्याचा विचार केला तर आज संध्याकाळची गोष्ट मलकापूर, मोताळा परिसर या भागात देखील ही कंडिशन असणार आहे. त्यानंतर बघायला गेलं तर अहमदनगरच्या पाथर्डी, पैठणच्या दक्षिण भागाकडे, गंगाखेडच्याही दक्षिण भागाकडे म्हणजे गंगापूरची जी साईड आहे त्या दक्षिण भागाकडे हा पाऊस असणार आहे. नगरमध्येही काही ठिकाणी आज संध्याकाळी हलका पाऊस होऊ शकतो. तर उद्याची कंडिशन लक्षात घ्या. मेन म्हणजे उद्याचा पाऊस कोणत्या भागामध्ये असणार आहे, कोणत्या भागामध्ये याचा प्रभाव पडणार आहे. तर त्याचबरोबर उद्या पुणे जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी दक्षिण साईड, दक्षिण बाजूस आजूबाजूच्या शहर परिसरामध्ये, तालुक्या परिसरामध्ये उद्या 19 जुलैला हा पाऊस असणार आहे. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची सर्वत्र हा पाऊस असणार आहे. बऱ्याच ठिकाणी या भागामध्ये रिमझिम पावसाची देखील मजल असणार आहे. उद्याचा पाऊस जालना जिल्ह्यातील बऱ्याच भागामध्ये हा पाऊस असणार आहे, पण त्यापेक्षाही चांगला जोर हा हिंगोली, रिसोड या भागाकडे सुद्धा आहे, वाशिममध्ये सुद्धा आहे, जिंतूर या भागाकडे आहे, औंढा नागनाथ परिसराकडे सुद्धा ही कंडिशन चांगल्या पद्धतीने असेल. हिंगोलीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा पाऊस असेल. पुसद, डिग्रज परिसराकडे देखील पावसाची मजल आहे. उद्या अंबडच्या गोलापांगरी साईड, अंबड परिसरामध्ये देखील पावसाची शक्यता आहे, काही गावं तो सोडणार आहे. पैठणच्या उत्तर भागामध्ये संभाजीनगर शहर परिसराकडे हा पाऊस असेल. कन्नड, सिल्लोडमध्ये सुद्धा ठिकठिकाणी उद्या पाऊस सुरू होईल. पावसाचा जोर हा मध्यम तर काही ठिकाणी चांगला देखील असेल. हलक्या सरी मात्र बऱ्याच ठिकाणी उद्या पाहायला मिळतील. त्यानंतर लातूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये म्हणजे जे काय अहमदपूर असेल, परळी वैजनाथ परिसर असेल, इकडे सुद्धा जोर वाढणार आहे. उद्याची दुपारनंतरची ही कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. नांदेड जिल्हासुद्धा याच्यामध्ये येईल. आता थोडं पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक जिल्ह्याचा विचार करूयात. नाशिक जिल्ह्यामध्ये उद्या काही ठिकाणी इगतपुरी साईड आहे इकडे, त्याच्या खाली थोडासा पाऊस राहील काही ठिकाणी, पण वाऱ्याच्या जोरामुळे या भागामध्ये पुढील 3 दिवस पावसाची शक्यता कमी आहे. पण नाशिक जिल्ह्याला 21 पासून थोडाफार बदल होतोय. पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार ही मोजक्या ठिकाणी घडलं तर क्वचितच घडेल 1-2 गावांना, पण सर्वदूर वारे जोराने वाहतील आणि एक संततधार चांगल्या पावसाची शक्यता आहे. जसं की मागच्या 15 जुलैला 14 जुलैला झाले तसं थोडंफार या भागामध्ये थोडा बऱ्यापैकी चान्सेस रविवारीपासून सुरू होतील या भागामध्ये. तर शनिवारीसुद्धा या भागामध्ये जोर वाढतोय. त्यानंतर खानदेशामध्ये उद्याही पाऊस आहे. जळगावचा जोर हा शनिवारी म्हणजे परवाच्या दिवशी 20 तारखेला सुद्धा वाढतोय. त्यानंतर 21ला सुद्धा इकडे या भागामध्ये चांगला जोर आहे. चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या भागामध्ये उद्याही पाऊस आहे. मेघगर्जनेसह पाऊस होईल, पण भाग बदलत ही कंडिशन असणार आहे. याही भागामध्ये जोर मात्र गरमीची लेवल वाढून हा वाढणार आहे. त्यानंतर अकोला, अमरावती, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा बऱ्यापैकी प्रादुर्भाव पाहायला मिळणार आहे. अशी चान्सेस या भागामध्ये असणार आहे. त्यानंतर विचार केला उद्याच्याही तारखेचा 19 जुलैचा, तर अजून काही भाग आपण बोलता बोलता सोडते, ते म्हणजे धाराशिव, सांगली. तर धाराशिवला भाग बदलत पाऊस असेल. कंटाळलेल्या भागात पुन्हाही हा पाऊस येणार आहे, कारण की धाराशिवचे बरेचसे भाग पावसाला कंटाळलेत, अशाही भागात पुन्हा याचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बीड जिल्हा तर सांगितलं आहे, बीड जिल्ह्यातही भाग बदलत पावसाला सुरुवात होईल. माजलगाव, वडवणी, अंबाजोगाई, केज परिसराकडे याची जास्त मजल असेल. उद्या लातूर जिल्ह्याची उत्तर बाजू बऱ्यापैकी घेणार आहे. पूर्व तर घेईलच तो काही प्रमाणामध्ये, पण उत्तर बाजू अहमदपूर, उदगीर असे काही परिसर आहे या भागाकडे याचा प्रस्थान करणार आहे. अकोला, अमरावती दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या पिढीला उद्या 19 जुलैला चांगला प्रभाव दिसतोय. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, हिंगणघाट परिसरातसुद्धा चांगला पाऊस आहे. एकंदरीत थोडक्यात सांगायचं म्हणलं, उद्याची चान्सेस मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल. पावसाचा जोर हा मध्यम स्वरूपाचा तर हलक्या स्वरूपाचा काही ठिकाणी असणार आहे. क्वचितच 1-2 ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, ते म्हणजे हिंगोली असेल, परभणीमध्ये तुरळक ठिकाणी तसा प्रादुर्भाव पाहायला मिळेल, बीडमध्येही काही ठिकाणी. त्यानंतर अंबडमध्ये गोलापांगरी साईडला 1-2 सटकारे मोठे येतील. अंबडच्याही बऱ्याच भागामध्ये उद्या हलका ते मध्यम पावसाला सुरुवात होईल. पैठण काही ठिकाणी असणार आहे, गंगाखेडसुद्धा काही ठिकाणी असणार आहे. अहमदनगरचा विचार केला तर सारोळा कासरामध्ये आजही रिमझिम पाऊस झाला आहे. या परिसरात अजून 1-2 ठिकाणी उद्यासुद्धा पावसाचे चान्सेस आहेत. नाशिकला मात्र वाऱ्यामुळे पुढील 2 दिवस पाऊस कमी अधिक प्रमाणातच राहील. धुळे नंदुरबारचा विचार केला तर भाग बदलत पाऊस याही भागामध्ये असणार आहे. तर मित्रांनो, विदर्भामध्ये पावसाचा जोर हा पुढील 2 दिवसामध्ये आणखीन वाढणार आहे आणि जुलैचा शेवटचा जो आठवडा असेल 25 तारखेनंतर इथे ऊन पावसाचा खेळ होईल. गरमीची लेवल वाढून स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी चांगला पाऊस आहे. ऑगस्टचा पहिला आठवडा हा जोरदार पावसाचा सुरुवात करणार आहे. दिनांक 3 जुलै ते 6 जुलैच्या दरम्यान पुन्हा एक पाऊस, मोठ्या पावसाचा टप्पा आहे. यामध्ये मात्र वळण भरण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाट आहे. त्यानंतर 11 ते 12 जुलैपासून खंडाची तीव्रता महाराष्ट्राला पुन्हा एकदा पाहायला मिळते. खंड एक महिन्याचा आहे, मात्र याच्यातही काही जिल्ह्यांना गुड न्यूज आहे. ती 25 जुलैच्या तारखेलाच आपण ती व्यक्त करणार आहे. तोपर्यंत जय शिवराय, धन्यवाद.